कारण हा नंबर तुमचं बँक अकाउंट पूर्णतः रिकामं करू शकतं. होय, कारण नागपूरमध्ये एका महिलेला तब्बल चौदा लाखांचा गंडा घालण्यात आलेला आहे. एका महिला डॉक्टरला आपल्या बँक खात्यातल्या रकमेचं पोस्टात फिक्स डिपॉझिट करायचं होतं. मात्र तिने बँकेत न जाता गुगलवरती एस बी I helpline Mihan असं सर्च केलं. मात्र हा नंबर फसवणूक करणाऱ्याचा होता आणि या महिलेच्या बँक खात्यातून त्यानं अ, दहा लाख नव्वद हजार रुपये काढून घेतले. तर एफ डीच्या खात्यावर दोन लाख चौऱ्याऐंशी हजारांचं कर्ज सुद्धा घेतलंय. नागपूरच्या महिलेने गुगलवर एस बी I helpline Mihan असं सर्च केलं. मिळालेल्या नंबरवर फोन केल्यावर समोरच्या व्यक्तीने आपलं नाव राकेश पटेल असल्याचं सांगितलं. या व्यक्तीने आता महिलेच्या व्हॉट्सअपवर एपीके फाईल पाठवली. एपीके फाईल क्लिक करताच महिलेचा संपूर्ण मोबाईल आणि डाटा हॅक झाला. बँक खात्यातून अकरा लाख काढले तर एफ डी खात्यावर तीन लाखांचं कर्जही घेतलं. एकंदरीत आपण पाहतोय, जर तुम्ही अशा प्रकारे हेल्पलाईन नंबर शोधत असाल तर ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा.